मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. खटाव तालुक्यातील शेतशिवारात खरीपाची पेर लांबतच चालली असून भागातील शेतकऱ्यांची चिंता वाढू लागली आहे. चार दिवस झालं मृग नक्षत्र निघून तरी अजून अवकाळी पावसाची लक्षणे दिसत आहेत. बीज पाऊस जास्त झाल्यानं शेतात सध्या काही ठिकाणी चिखल दिसून येतोय. आता सध्याला पाच दिवसात शेतात पेरणीसाठी मशागत नाही झाली तर खरीप हंगामाची पेर संकटात येणार अशी एकंदरीत चिन्ह शेतकऱ्यांना दिसू लागली आहेत. सध्या बी बियाणांच्या दुकानांकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवल्याचं दिसून येत आहे. अचानक आलेल्या वादळी पावसानं सगळीकडे पाणीच पाणी केलंय. त्यामुळे आता सध्याला पावसानं थोडी उघडीप दिली असली तरी अजूनही रानावनात शेतकरी वापसा यायची वाट बघत आहेत. दुसरीकडे शिवारात आजच्या घडीला डोक्यावर पावसाचे ढग वातावरण दिसत असल्यानं शेतकऱ्यांना खरीप हंगामाची जास्त चिंता वाटू लागली आहे. सध्या शिवारात चिखल असला तरी भुईमुग अशी हातातोंडाला आलेली पिकं काढण्याची लगबग शिवारात दिसत आहे. आणि आता चार दिवसात मोठा पाऊस झाला तर पंधरा दिवस खरीप लांबणार अशी भीती शेतकरी व्यक्त करतायत. निसर्गाची साथ नाही आणि त्यात पिकवलेल्या मालाला बाजारपेठेत योग्य भाव मिळत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची इकडे आड तिकडे विहीर अशी अवस्था झाली आहे. शेतकऱ्यांचा मूग, घेवडा, चवळी, मका, सोयाबीन या पिकांचा हा सीझन हातातून गेला तर शेतकरी पुन्हा दोन वर्ष उबदारी येणार नाही अशी खटाव तालुक्यासह भागातील शेतकऱ्यांना काळजी लागून राहिली आहे.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता आपण आलो आहोत पळसगाव येथील सावताच्या मळा या शिवारात. तर इथे एक शेतकऱ्यात काम चाललं आहे, भुईमुग वगैरे काढायचं चाललं आहे. शेतात जरा चिखलच दिसतोय, तरी पण अ, पावसाच्या भीतीने व ओढ देऊन गडबडीत त्यांचं भुईमुग का काढणीचा वेग चालू आहे. इथे बघायचं का दिसतात सगळे घरातील शेतकरी वगैरे आहेत आणि वरती आभाळ पावसाने भरलेलंच आहे हे दिसून येतंय. तर यांच्याकडून आपण जाणून घ्यावं काय खरीपाविषयी काय बोला, खरीप हंगामविषयी. आता हंगाम लांबच चालला आहे.
आता अशी परिस्थिती आहे, पाऊस झाला नाही झाला तरी हे शेतकऱ्याला दुष्काळ आहे, हे शंभर टक्के आहे.
हां, बरं,
अजून पंधरा दिवस काय पेर कुणाचाच होत नाही आहे.
अच्छा, नाव सांगा तुमचं.
महादेव शामराव सावंत,
हा, शिवाराचं नाव?
सावताचा मळा.
सावताचा मळा.
हो, त्यामुळं पंधरा दिवस आपला पेर होतच नाही आहे.
अच्छा, बरं, काय सांगाल? अच्छा, हां.
आणि पंधरा दिवस वाया गेल्यामुळं सगळं जे लागणीचा प्रकार जो आहे तर हा सगळा चुकीच्या मार्गाने जाणार आहे.
हां हां अच्छा.
म्हणजे शेतकरी सगळ्या बाबतीत नुकसानामध्येच येणार आहे.
अच्छा.
कारण शेतकऱ्याचा खरा फायदा आता ह्या रब्बी पिकात आत्ताच असतो.
अच्छा.
शेतकऱ्याला चार रुपये पैसे मिळणं, घेवडा, मूग, चवाळी ह्या प्रकारनं जर ह्या खरं प शेतकरी जीवन असतं त्याच्यावर.
<clears throat> हां. अच्छा. हां.
आणि हा सीझन जर चुकला तर शेतकरी पुन्हा दोन वर्षे सरळ होत नाही आहे.
हां.
कारण त्याला शेतकऱ्याला पुढची पैशाची आवकच नसते.
अच्छा.
आणि ज्यानंतर आपण जी पुन्हा जी पीक करतो ही पोटाचं पीक करतो आपण.
हां. अच्छा.
ज्वारी म्हणा, बाजरी म्हणा, ही पोटासाठी.
हां. अच्छा.
पण पैशाचं पीक ही आपण त्या टायमाला करत नाही, करू शकत नाही, होतच नाही.
करू शकत नाही.
तर हा पैशाचा हा सीझन आताच असतो शेतकऱ्याचा, एवढाच.
अच्छा.
त्यामुळे शेतकरी हा सगळा कुठलाही शेतकरी असला तरी नुकसानमध्ये आहे आता.
म्हणजे आता ह्याच्यामुळे सगळं म्हणजे जे बी बी बियाणं अमुक तमुक हे दुकानंसुद्धा आता ठप्प आहेत.
हो,
ते त्या दुकानात.
दुकानं ठप्पायची म्हणजे आता अशी परिस्थिती झाली या, एक तर घेवडा घ्यायला गेलं तर शंभर रुपये सव्वाशे रुपये किलो.
हां.
आणि समजा आता आपण एक क्विंटल आणला तर क्विंटलला किती पैसे गेलं हा हिसाब करून आपली जर जमीनच पडून जर राहत असली तरी आपण जे घेवडा आणलेला आहे तो व्यापारी परत त्या पैशात तो घेत नाही, घेत नाही तो सत्तर ऐंशी रुपये किलोनं परत तो घेतो.
हां. हां हां हां. अच्छा. घेत नाही. अच्छा. अच्छा.
म्हणजे आपण जरी आणला तर एकशे वीस रुपयानं किंवा एकशे दहानं, म्हणजे त्यातसुद्धा का आपलं नुकसान येतं.
हां. नुकसान येतं.
हां, म्हणजे आताची शेतकऱ्याची अशी परिस्थिती आहे सगळी.
बरं, आता <clears throat> शेवटचा प्रश्न असा आहे, हे पाच देव एक तुम्ही म्हणता एक हप्त्याभरात जर खरीपाची पेर नाही झाली तर म्हणजे विषय संपला.
विषय संपला.
अच्छा. आता बघा हे पाऊस पडायला लागला, टिपकायला लागले.
आता ठेमठेम यायला लागला, म्हणजे हा विषय संपला.
हां.
पाऊस जर आला तर रानाची मेहनतसुद्धा होत नाही आहे आणि
अच्छा. मग हे खरीपाची पेर होऊ शकत नाही, मग पुढचा पुढच्या हंगामचं काय?
नाही होऊ शकत नाही. आणि खरीपाची पे पेर जरी झाला तरी पुढच्या लागवडीला आपण नुकसानीत येतो.
हां. हां.
कारण त्याचा समजा दसऱ्याला पेर असतो, सोनं सोनं रुपये टायमाला ज्वारी बिरी पेरायची, आणि त्याचं जर एक टाईम चुकलं तर ती ज्वारी किंवा काय गहू हरभरा जे असेल ती बरोबर येत नाही आहे.
हां. अच्छा.
त्याला एका वेळा तांबेरा पडतो किंवा त्याचा मोड असेल ते उन्हामुळे तो गाबलून जातो.
अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे ते पीक बघ सक्सेसफुल होत नाही आहे.
होत नाही. म्हणजे एकंदरीत शेतकऱ्याचं इकडे आड तिकडे विहीर असं
हा, दोन्ही बाजूला असं झालेलं आहे,
शेतकऱ्यांचं म्हणजे मरणच दिसतंय, असा प्रकार सुरू आहे सर शिवारात.
मरणच आहे. हां, म्हणजे अशी परिस्थिती आहे. शेतकरी शेतकऱ्यासाठी कोणी नसतंय.
अच्छा.
शेतकरी आपण राजा माणूस आहे म्हणतो, पण शेतकऱ्यासारखा राजा माणूस कोणीच नाही आहे.
हां हां हां.
पण शेतकऱ्यासाठी कुठलाही वाली उभा राहत नाही.
हां. हां.
आज आमदार असू द्या, खासदार असू द्या, मंत्री असू द्या, तो कधी शेतकऱ्यासाठी उभा राहिला आहे का?
अच्छा. हां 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 हां.
तुम्ही आता खताचं बियाणं वाढवताय, मकाचं बियाणं पैसे वाढवताय, म्हणजे शेतकऱ्यांना कुठल्या हिशोबानं चालायचं?
अच्छा.
शेतकरी जगणार कसा?
महागाईवरती
महागाईवर म्हणजे किती अत्याचार होतोय महागाईवर.
प्रशा प्रशासनाने कंट्रोल ठेवला असं तुम्हाला म्हणायचं.
हां, म्हणजे आता समजा एक तीनशे रुपयाला पोतं मिळत होतो, त्या ठिकाणी तुम्ही चारशे रुपये केलं.
हां.
शेतकऱ्याला कमाई नाही पाच रुपयाची, आता ती चारशे रुपयाचं पोतं आणणार कशानं तो, आणि तो घालणार कसा शेतीला?
हां. अगदी बरोबर.
हां, म्हणजे कर्ज काढून जर काढलं घातलं तरी आज तुम्हाला ती कर्ज फेडायची त्याच्याकडे कॅपॅसिटी नाही.
राईट.
कारण शेतीत नुकसान झालं तर आज त्याचं जीवन शेतीवरती फेडू शकतच नाही. मग ह्या गोष्टी ज्या आहेत त्या ही शेतकऱ्याच्या सगळ्या अंगलोट येत्या त्या.
अच्छा.
निदान शेतकऱ्यासाठी आता मिनिमम आपल्याला तुम्हाला खर्च शेताचा किती लागतोय, ही खताच्या कंपनी म्हणा, मकाच्या बियाणं म्हणा, हे रिजनेबल त्याने रेट ठेवलं पाहिजे.
हां हां हां
तर
राईट.
एरिया म्हणा, सुपळा म्हणा, जे बी काय असेल. आता मी मी बी आता दोन वर्षात इथंच राहिलो, आता चा चाळीस पंचेचाळीस वर्ष मुंबई केले, त्याचा म्हणजे एक त्याला तुम्हाला त्याचा मी एक परिचय अंदाज सांगतोय तुम्हाला.
अच्छा.
कारण मी बी ह्याच्या पाठीमागे चार वर्ष शेती करून मुंबईला गेलो या, आणि आता मुंबई जरी सोडली तरी पण मी शेती करतो याच आहे. कारण त्याचासुद्धा परिणाम आपल्याला माहिती आहे की जास्त पाऊस झाल्यावर आपल्याला काय होतं, कमी पाऊस झाल्यावर काय होतं. जास्त पाऊस झाला तर शेतकरी हा नेहमी नुकसानातच जातो, कमी पाऊस झाला तर शेतकरी चांगलाच येतो.
अहो मृगाला पेरण्या होत्या ते साहेब.
असं ना?
आता सात तारखेलाच मृग निघालाय, मग अजून पेरण्याचा पत्ता नाही.
बरं. म्हणजे नक्की पेर पेर क कुठल्या ह्याच्यात होती मग?
मृगालाच होतो, मृग निघाला की पेर होतो.
बरं, मृग निघाला की पेर होते.
हो.
मग आता मृग निघून किती दिवस झाले?
आता बघा की आज किती अकरा तारीख असेल,
हां, आज अकरा तारीख आहे.
मग चार दिवस लेटच झाली इथं. आता
चार दिवस लेटच झाली. म्हणजे अजून अजून किती दिवस वाटते व्हायला पाहिजे होती?
मृगाला पेरणी मृगाला पेरणी व्हायला पाहिजे होती.
अजून किती दिवस वाटते लेट?
आता ते पावसाच्या निसर्गाच्या ह्याच्यावर अवलंबून आहे.
अच्छा.
आता अजून जर पडला तर पुढं लांबलं मग अजून.
हां.
तरी आमच्याकडे ह्या मधल्या टापूत मोठा पाऊस झाला नाही, भीज पाऊसच झाला, भीज पाऊस झाला जास्त.
आता बीज पाऊसच झाले. अच्छा.
म्हणजे हे पडळ, खातवळ, इनकुळ, मानेवाडी, परत बनपुरी, सूर्याची वाडी अशा ठिकाणी पाऊसच नाही मोठा.
हां हां. अच्छा. हां.
मग आता काय करायचं त्याला?
म्हणजे जास्त पाऊस कुठं पळसगाव?
पळसगावला नाहीच आहे, मोठा पाऊस पडलाच नाही अजून.
बरं.
म्हणजे ओढ्याला खडूळ पाणी आलंच नाही.
अच्छा. इकडं बोड्याला पाणी नाही गेलं, पण भिज पाऊस जरा जास्त झालेला दिसतोय.
भीज पाऊस झाला की चांगला, आम्ही मान्य करतो की.
भिज पाऊस ज- जरा जास्त झाला.
पण आता भीज पाऊस झाल्यामुळं आता जर मोठा पाऊस झाला तर हे अजून पंधरा दिवस हाताला लागत नाही ती रानं.
हां. आणि मग खरीपाची पेर लांबणीवरच जाते की
हो, ही लांबली की पुढची बी लांबणार.
मग पुढची बी लांबणार.
हां, सरळ आहे की.
बरं, आता तर तुम्हाला क- किती दिवसात पेर व्हायचं वाटतं खरीपाची? आणि नाही झाली तर मग पुढं संपलंच मग.
अहो झाली तर ह्या दोन चार दिवसातच,
चार ते पाच दिवसातच पेर झाली पाहिजे.
चार ते पाच दिवसात. पुढं गेलं की मग ते त्याला काय ते व्हॅल्यूच नाही हो.
हे पुढची पेर सीझन पुढचा रब्बीचा
सीझन बी रकाडला आणि ह्या पिकाला मग ते अं, जोर लागत नाही सीझन गेल्यावर.
जोर लागत नाही मशागतीला.
हां. मशागतीला म्हणा, पिकावर अं, हानी होती, पिकाची हानी होती ना.
अच्छा अच्छा. हे शिवार कुठलं?
आणि आ
हे शिवार कुठलं?
ही पळसगावच्या हद्दीतलंच आहे.
अच्छा, ह्या शिवाराला नाव काय?
नाव तसं काय नाही, सावताचा मळा म्हणते याला.
अच्छा अच्छा, सावताचा मळा, सावंत मळा.
सावंत मळा म्हणजे ह्या ह्या इथून ह्या बांधापासून असं हे टप्पा इथं इथं ती माणूस उभा आहे का त्याच्या खालचा बांध आहे बघा, त्या टा खांबाच्या खालचा बांध आहे, तिथनं पलीकडे.
हां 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 हां.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.